नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर रिसेंटलीमध्ये जवळपास कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. तर त्या पदभरतीमध्ये किंवा त्या जाहिरातीमध्ये जवळपास अठ्ठ्याहत्तर पदे अठ्ठ्याहत्तर पदे जी आहेत ती स्टाफ नर्सची भरण्यात येत आहे. जर तुम्ही G N M, N M अथवा जो काही स्टाफ नर्सशी निगडीत जो कोर्स आहे किंवा नर्सिंग काउन्सिलचं तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर तुम्ही त्या ठिकाणी सहजरित्या अप्लाय करू शकता आणि तयारी आजपासून सुरू करा आमच्यासोबत. सो त्या पदभरतीला समोर ठेवून खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे डाऊट असे होते की तांत्रिकवाला भाग तुम्हाला विचारण्यात येईल आणि सर्वात जास्त वेटेज असणारा हा भाग आहे. त्यामुळे त्या विषयाचे जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे स्पेशल आपल्या महाराष्ट्राच्या परीक्षेमध्ये विचारले जातात, रिपीट रिपीट होतात, असे सगळे प्रश्न आपण व्हिडिओच्या माध्यमातून, स्टडी मटेरियलच्या माध्यमातून तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. त्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून ठेवा आणि काही डाऊट असतील कमेंट करू शकता, मी तुम्हाला रिप्लाय करून देईन. तर पहिला प्रश्न पहा की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर कल्याण आणि डोंबिवली महानगरपालिकेचं जे मुख्यालय आहे ते कल्याण या ठिकाणी आहे बरं, लक्षात ठेवा. आणि त्यानंतर या कल्याण डोंबिवलीच्या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जवळपास एक सात ते आठ रेल्वे स्थानके येतात, ज्याच्यामध्ये कल्याणसुद्धा आहे, डोंबिवली हे दोन झाले. त्यानंतर आंबिवली हा एक, टिटवाळा हा एक, चार झाले. परत कोपर, हे सगळी रेल्वे स्थानके आहेत. थोडंफार माहिती ठेवा, एखादा दोन तीन प्रश्न वगैरे तुम्हाला त्यांच्या संबंधित येतील. सो ठाकुर्लीसुद्धा आहे, त्यानंतर विठ्ठलवाडी नावाचं सुद्धा आहे. आणि अजून एक सांगतो, सर्वात महत्त्वाचं जे काही स्टाफ नर्ससाठी एम सी क्यू माझ्याकडे उपलब्ध आहेत, ज्यांना कुणाला हवे असतील त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा. आणि याच एम सी क्यूचा वापर करून खूप सारे विद्यार्थी आज जॉबवर रुजू झालेले आहेत. सो याच्या बेसिसवर अभ्यास वगैरे करा, तुम्हाला हे वाचल्यानंतर एक चांगल्या पद्धतीचं गायडन्स, एक चांगल्या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला मिळतील. ओके, तर अवश्य संपर्क करा, एक वेळा घ्या, सोडून पहा, वाचून घ्या आणि परीक्षा द्या, मग रिझल्ट पहा. परत काय दिलं की प्रसूतीच्या कळा वाढविण्यासाठी डॅश हे औषध दिलं जातं. तर प्रसूतीच्या कळा वाढविण्यासाठी या ठिकाणी देण्यात येणारं औषध आहे ऑक्सिटोसिन नावाचं किंवा पिटोसिन नावाचं, हे दोन नावं आहेत. ओके, हे लक्षात ठेवा. परत हे जे आहे ते याचा जो वापर आहे तो काय बॅक्टेरिया, ओके, हे बॅक्टेरियाचा नायनाट करण्यासाठी किंवा विनाश करण्यासाठी म्हणू शकतो आपण, याचा वापर करतात. त्यासोबत याचा जर पाहायला गेला तर हे जीवाणू विरोधी औषध आहे किंवा जीवाणू नष्ट करण्याचं काम करतं. आणि राहिला प्रश्न हा, तर हा काय करतो, जे तुमच्या डोळ्यावर वेगवेगळे संसर्ग होतात ना, म्हणजे डोळे लाल होणे अथवा डोळे वगैरे दुखणे, हे ॲज it is जे काही आहेत, तर त्यांच्यावर उपचारासाठी या औषधाची मदत वगैरे घेतली जाते किंवा याचा वापर या ठिकाणी केला जातो. तर अशा पद्धतीचं सटीक विश्लेषण आम्ही प्रोव्हाइड करतो, कारण का तुम्हाला एका प्रश्नासोबत चार ते पाच पाच प्रश्न जर कव्हर झाले तर तांत्रिकचा जो काही भला मोठा सिलेबस आहे तो लवकरात लवकर कव्हर होण्यास मदत होईल. परत काय दिलं की ऑलिग्युरिया या आजारामध्ये डॅशपेक्षा मूत्र कमी बाहेर पडतं किंवा निर्माण होतं. म्हणजे हा जो आजार होतो तर त्या आजारामध्ये जे काही मानव आहे तर त्यांच्या शरीरामध्ये जवळपास चारशे एम एलपेक्षा कमी, याच्यापेक्षा कमी जे आहे ते मूत्र या ठिकाणी बाहेर पडतं किंवा निर्मिती त्या ठिकाणी मूत्रपिंडांद्वारे केली जाते. आता हे मूत्रासंदर्भात काही आजार आहेत हे लक्षात ठेवा. याच्यामध्ये शंभर एम एल, समजा शंभर एम एलच मूत्र वगैरे डेला निर्माण होत असेल तर त्याला अनुयुरिया या नावानं ओळखतात. हे लक्षात ठेवा. छोटे छोटे कॉन्सेप्ट आहेत जे तुम्हाला परीक्षेला उपयोगी पडतील. परत मर्यादेपेक्षा जास्त, आता समजा एखादं आहे मर्यादेपेक्षा जास्त जर उत्पादन होत असेल तर जी काही लिमिट असेल तर त्याला म्हणतात पॉलियुरिया. ओके, हे थोडे डाऊट सगळे लिहून घ्या लगेच, हे तुम्हाला इन्फॉर्मेशन इन डिटेलमध्ये शोधायला गेलं तर कुठेच भेटणार नाही. परत काय दिलं की हिमोग्लोबिनच्या निर्मितीमध्ये डॅश हा महत्त्वाचा घटक आहे. तर रक्तामध्ये जे एच बी असतं ते आर बी सी वगैरे, तर लक्षात ठेवा याच्या निर्मितीमध्ये महत्त्वाचा घटक हे बघा फॉलिक ॲसिड तर आहेच, याच्यासोबत लोहसुद्धा आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर ब सहासुद्धा आहे आणि ब बारा म्हणजे जीवनसत्व सांगतोय बी सिक्स. ओके, हेही आहेत. तर तुम्हाला असं आलटून पालटून विचारलं जातं. हे नायसिन, त्यानंतर थायमिन, रायबोफ्लेविन हे सगळी काय ब जीवनसत्वाची उपप्रकार आहेत किंवा ब जीवनसत्वाचाच हे प्रकार आहेत. आलं लक्षात? आता सिंपल सांगायला गेलं तर हा जो आहे तो ब एक क्रमांकाचा जीवनसत्व आहे. त्यानंतर परत जर पाहायला गेलं तर हा रायबोफ्लेविन नावाचा जो आहे तो ब टू आहे आणि हा जो आहे तो ब थ्री आहे. ओके, बाकी जे आहे ते सर्व तुम्ही रिसर्च करून घ्या, त्यांची नावं वगैरे नोट डाऊन करून घ्या जे तुम्हाला उपयोगी पडतील पुढे परीक्षेमध्ये. परत पुढं काय दिलं की जे आहे ते रक्तातील सोडियमची सामान्य पातळी किती असते. तर रक्तामध्ये वेगवेगळं प्रमाण असतं बरं, की रक्तामध्ये आर बी सी असतात, हे आर बी सीचं प्रमाण पंचेचाळीस टक्के असतं, हे लक्षात ठेवा थोडंफार. त्यानंतर परत रक्तातील सोडियमची पातळी जर पाहायला गेलं तर ही काय हे जवळपास एकशे पस्तीस ते एकशे पंचेचाळीस हे पर लिटर वगैरे ते असतं. ओके, परत आता बघा याच्यामध्ये हे रक्तामध्ये जर समजा या सोडियमची पातळी एकशे पस्तीसपेक्षा जर कमी असेल तर त्याला एक वेगळं संकल्पना आहे, त्याला हायपोट्रेमिया या नावानं ओळखलं जातं. आणि या एकशे पंचेचाळीसपेक्षा जर जास्त असेल जास्त असेल तर त्याला हायपरटेनिया हायपरट्रेमिया. ओके, हे लक्षात ठेवा, हायपरनेट्रेमिया या नावानं ओळखलं जातं. असे काही कॉन्सेप्ट आहेत, असे काही प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारले जातात, त्यावर तुम्ही फोकस जेवढं जास्त करसाल तेवढं तुम्हाला उपयोगी पडत जाईल. ओके, परत काय दिलं की हायपरेक्सियामध्ये शरीराचं तापमान. आता हायपरेक्सिया म्हणजे काय, सिम्पल सांगायला गेलं तर उच्च तापमान किंवा ताप म्हणू शकतो आपण. ओके, तर याच्यामध्ये जवळपास एकशे पाच अंश सेल्सिअसपेक्षा जर जास्त तापमान या ठिकाणी असतं. हे जे आहे अठ्ठ्याण्णव हे आपल्या शरीराचं काय सामान्य तापमान आहे. ओके, याच्यापेक्षा जास्त वगैरे असेल तर फीवरची शिकायत वगैरे आपण करू शकतो. आलं लक्षात? हां, परत पुढे बघा काय दिलं की याच्यामध्ये अँटीसेप्टिक सर्जरीचे जनक हे आहे जोसेफ लिस्टर. त्यानंतर हे सगळे जे आहेत शास्त्रज्ञ, या सगळ्यांचे काय करा, एका पेजवर माहिती लिहून काढा. परत काय दिलं की लहान बाळाला जास्तीत जास्त किती दिवस आईचं दूध दिलं जातं, तर त्याला जवळपास चोवीस महिने दिलं जातं. आणि फक्त निव्वळ दूध जर पाहायला गेलं तर सहा महिने एवढा कालावधी म्हणजे फक्त निव्वळ दूध वगैरे दिलं जातं. ओके, हेही लक्षात ठेवा. परत ई डी टी ए नावाची जी रक्त चाचणी आहे ती कोणत्या आजारात केली जाते, तर हेमोक्रिएट जाणून घेण्यासाठी ही चाचणी करतात. ही चाचणी जी आहे ती R B C R B सीचं जे काही आहे ते प्रमाण आत्ताच तुम्हाला सांगितलं होतं की पंचेचाळीस टक्के त्या ठिकाणी असतं. यासोबत पुढं काय दिलं, उष्णता संवेदनशील असणारी लस पोलिओ आहे, हिला ओ पी व्ही सुद्धा म्हणतात, लक्षात ठेवा. परत या लसीचा शोध वगैरे कोणी लावला, तर त्यांनी लावला जोनास साल्क यांनी. ओके, त्यासोबत अजून एक आहे तेही लक्षात ठेवा, अल्बर्ट सेबिन म्हणून, बट सर्वात अगोदर यांनी लावला एकोणीसशे पंचावन्नमध्ये. परत बी सी जी नावाची लस आहे, डी टी पी नावाची लस आहे, या सगळ्या लसींचा काय करा, सिम्पल शोध घ्या, रिसर्च करा. इथं मी तुम्हाला काय फक्त प्रश्नांचा दर्जा करावा हां, आणि त्यानंतर तुम्हाला कळावं की बाबा हां माझा अभ्यास कितपत आहे आणि मला केवढी तयारी बाकी आहे, हे कळणं फार महत्त्वाचं आहे. बाकी शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, कमेंट करून द्या. आपण हा लवकर साजरा केलेला आहे, सो जेवढं लवकर होईल तेवढं कमेंट करून द्या. आणि अजून एक सांगतो, हे एक्सपेक्टेड एम सी क्यू माझ्याकडे आहे, त्यासोबत पी वाय क्यू पेपर हे डी एम ई आर हे आता रिसेंटली नागपूर महानगरपालिका आणि नवी मुंबई, तर या सर्व विभागाचे पेपर्स आहेत. याच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला मिळतील किंवा परीक्षेला येतील, काहीही बदल झालेला नाही आहे अभ्यासक्रम, ॲज नॉर्मलच आहे. तर ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी काय करा, सिम्पली या नंबरवरती संपर्क मला करून द्या आणि जे काही स्टडी मटेरियल आहे एम सी क्यू फॉर्मॅटमध्ये ते आजपासून घेऊन आजपासून तयारीला लागा. ओके, बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.